एका डोंगर दऱ्यांनी वेढलेल्या छोट्याशा गावात गंगाराम नावाचा शेतकरी राहत होता. तो दिसायला साधा होता. झिजलेली धोतर, खांद्यावर जुनी अंगरखी, डोक्यावर फाटकी पण स्वच्छ टोपी. पण त्याच्या डोळ्यांत एक वेगळाच तेज होता, मेहनतीचं आणि समाधानाचं. गंगाराम रोज सूर्योदयाआधी उठायचा. कोंबड्याच्या आरवण्यासोबतच तो बैलांच्या गळ्यातील घंटी वाजवत शेतात निघायचा. नांगराच्या फाळाने जमीन फोडताना तो नेहमी गात असे, मेहनत करूया, पिकं उगवूया, जगू दे सगळ्यांना. त्याच्या शेतात मका, भात आणि भाज्या हिरव्यागार डुलत असत. गावातला प्रत्येक जण म्हणायचा,
गंगारामसारखी मेहनत जर आपल्याकडे असती तर कुणी उपाशी राहिलं नसतं.
पण गावावर दुष्काळाचं संकट आलं. एका वर्षी काळाने गावाला मोठी परीक्षा दिली. पाऊसच आला नाही. नदीचा प्रवाह कोरडा पडला. विहिरीत पाणी तळाशी दिसू लागलं. शेतं वाळू लागली. गावकरी रडले. कुणाचे पोटभर जेवण बंद झाले. कुणी बैल विकून टाकले. गावात चर्चा सुरू झाली.
शहरात कामाला जाऊया, इथे राहून काय फायदा?
गावाचा रंगच फिका झाला. पण गंगारामचा निर्धार पक्का होता. गंगाराम मात्र हसतमुख राहिला. एके दिवशी गावकऱ्यांना जमवून तो म्हणाला,
पाऊस नसेल तरी सूर्य तर आहे. आपले हात आहेत. आपण विहीर खणली तर पाणी सापडेल. देव मदत करेल, पण आधी आपण प्रयत्न केला पाहिजे.
काही गावकरी हसले आणि म्हणाले,
विहीर खणायला इतकी ताकद कुठून आणशील? पाणी मिळालं नाही तर कष्ट वाया जातील.
मेहनत कधीच वाया जात नाही. चला, आपण सगळे मिळून प्रयत्न करू.
ची मोहीम सुरू झाली. दुसऱ्या दिवशी सकाळीच गंगाराम फावडा घेऊन जमिनीत खणू लागला. सुरुवातीला त्याच्यासोबत फक्त दोन तीन मित्र होते, पण त्याचा जिद्दीवरून प्रभावित होऊन हळूहळू गावकरीही सामील झाले. कडक ऊन, अंगावर ओघळणारे घामाचे थेंब, हाताला फोड आले तरी त्यांनी खणणं सुरू ठेवलं. रात्रीही मशालीच्या उजेडात काम चालायचं. सगळ्या गावानं पहिल्यांदा असं एकत्र येऊन काम केलं होतं. पाण्याचा चमत्कार. अखेर एक दिवस खणताना जमिनीतून थंडगार पाण्याचा झरा फुटला. सगळ्यांनी जल्लोष केला. कोणी नाचलं, कोणी गंगारामला मिठी मारली, तर कोणी आनंदाश्रू ढालले. तो दिवस गावासाठी उत्सवाचा दिवस होता. त्या विहिरीतून गोड पाणी घेतलं गेलं आणि सगळी शेतं पुन्हा हिरवीगार झाली. गावाचा बदल.
थोड्याच दिवसात गंगारामच्या शेतात मका उगवला. भात डोलू लागला. भाज्या बहरू लागल्या. इतरांच्या शेतातही पिकं बहरली. लोकांनी पुन्हा गाणी गायली, ढोल ताशे वाजले, उत्सव झाले. गावकरी म्हणाले, गंगाराम, तू आम्हाला मोठा धडा दिलास. अडचण आली तरी उपाय असतो. हार मानली नाही तर आशा उगवते. संध्याकाळचा सूर्य मावळताना गंगाराम शेताच्या बांधावर उभा होता. बैल शांतपणे गवत खात होते. मुलं विहिरीजवळ खेळत होती आणि संपूर्ण गाव आनंदाने न्हावून निघालं होतं.